हवामान खात्याने जारी केलेल्या अंदाजानुसार तमिळनाडूमध्ये पंधरा ते सतरा डिसेंबरमध्ये, केरळ आणि माहेमध्ये सोळा ते अठरा डिसेंबर तर लक्षद्वीपमध्ये सतरा आणि अठरा डिसेंबर दरम्यान हलका ते मध्यम पाऊस पडू शकतो. तर काही वादळी वा वाऱ्यासह गारपिटीचा अंदाजही वर्तवण्यात आला आहे. सध्या केरळमध्ये ढगाळ वातावरण तयार झालं असून येत्या अठ्ठेचाळीस तासात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. याशिवाय जम्मू काश्मीर, लडाख, गिलगिट बाल्टिस्तान, मुझफ्फराबादमध्ये हलका पाऊस आणि हिमवर्षाव होण्याची शक्यता आहे. पूर्व आसाम, अरुणाचल प्रदेश, लक्षद्वीप आणि दक्षिण केरळमध्ये हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. दुसरीकडे दिल्लीत तापमानाचा पारा घसरल्याने पंजाब आणि हरियाणामध्ये दाट धुके पडण्याचा अंदाज आहे. उत्तर प्रदेश आणि त्रिपुराच्या काही भागातही धुक्यांचा प्रा प्रभाव जाणवणार आहे, हवामान खात्याने असं सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, सध्या तर महाराष्ट्रामध्ये आभाळ तर आलेलंच आहे, ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे, त्याचबरोबर थंडी पण चांगल्या प्रमाणात वाढली आहे. तर असं सांगण्यात येत आहे की पंधरा म्हणजे कालचा दिवस तर गेला, आता सोळा, सतरा, अठरा या तीन दिवसामध्ये कधी पण पाऊस पडू शकतो. चल चला तर मित्रांनो पुढे बघूया. आता कसं झालं मित्रांनो, हवामान खात्याने केरळच्या काही भागात जोरदार गारपिटीचा अंदाज वर्तवल्याने याचा परिणाम महाराष्ट्रातही होण्याची शक्यता आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये सुद्धा पावसाची शक्यता सांगण्यात आलेली आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासात महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. उर्वरित भागात ढगाळ वातावरण राहणार असून काही ठिकाणी हुडहुडी वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे काही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे आणि काही जिल्ह्यामध्ये आता थंडीचे प्रमाण अजून वाढण्याची शक्यता आहे. तर बघूया मित्रांनो कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडेल. जर तुमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडत असेल तर कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.